हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज पाऊस बऱ्यापैकी आहे आणि म्हणजे थोडं क्लायमेट ठीक आहे. सो काल रात्री जरा खूप पडला पाऊस, पण आज सकाळी जरा बरं आहे. तर आज ना मी तुम्हाला ना छानपैकी ना आज मस्तच मी गेली होती सकाळी शेताकडे. तर शेताकडच्या बांधावरती 2-3 अशी रोपं म्हणजे जास्ती लावलेली होती, पण पावसातून सगळीच काही वर नाही आली, त्यातली 2-4 रोपं आली वर. तर त्याच्यावरती हे बघा आपल्याला भेंडे मी आज काढले आहेत त्यातून. तर म्हटलं चला आज आपण भरलेली मस्तपैकी भेंडी करूया आणि ही रेसिपी म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, कारण की प्रत्येक जणांची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर हे बघा मस्तपैकी एकदम ताजे ताजे आहेत आणि आत्ताच काढून आणले आहेत. तर हे आहेत गावठी भेंडे आणि बाजारी भेंडे आणि गावठी भेंडे याच्यामध्ये खूप सारा फरक असतो. तर हे बघू शकता गावठी भेंडे. सो ह्यांना जास्ती म्हणजे हे ना असे बुळबुळीत जास्ती नसतात, जसे आपल्या बाजारी भेंडी जी असते एकदमच बुळबुळीत असते, तशी एवढी बुळबुळीत नसते. तर आपण मस्तपैकी ते धुवून घेतलेले आहेत. सो मस्तपैकी आता कसं सीझन थोडा संपत आला आहे गावठी भेंड्यांचा. तर इकडे मी भेंडी घेतली आहे. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर इथे मी घेतली आहेत भेंडी आणि इकडे आता तसं बघायला गेलं ना तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. तर आमच्याकडे ज्या पद्धतीने केली जातात ते दाखवते. आता इथे मी ना आपण वाटण घेतले, जे आपण कांदा आणि जे काही सुका खोबरं असतं त्याचं जे आपण वाटण बनवतो, कारण की आमच्याकडे सगळ्या भाज्या वाटणातल्या होत्या, त्याच्यामुळे घरी डेली वाटण असतं, म्हणजे एकदाच बनवलं जातं आणि संपल्यानंतर मग परत बनवलं जातं. तर हे आपलं वाटण आहे ते. त्याच्यानंतर इथे मी कूट घेतला आहे, ते कसलं आहे तर शेंगदाण्याचा कूट आहे. इथे मसाले वगैरे सगळे आहेत. तर कधी कधी आम्ही जर हे मसाला वगैरे कोणाला काही आवडत नाही तर मग काय करतो, जो काही आपल्याकडे ओला खोबरा असेल तो ओला खोबऱ्यामध्ये मीठ मसाला टाकायचा, मस्तपैकी परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये स्टफिंग करायची याची. तर हे बघा मस्तपैकी, आणि हे खूप छान लागतात चवीला एक नंबर लागतात हे. म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर आज मी मस्तपैकी बनवणार आहे भेंडी, भरली भेंडी, ते पण जे काही आपलं वाटण आहे त्याच्यापासून बनवणार आहे. तर तुम्ही पण ही पद्धत करून बघा, छान आहे. तर इथे मी आता गॅसवरती हे ठेवलं आहे पॅन. सो आता तेल टाकूया आपण. सो आपण काय करणार आहोत, पहिलं हे जे सारण वगैरे आहे ते सगळं छान परतून घेणार आहोत, म्हणजे एकजीव करून एक सारण बनवून ह्याच्यामध्ये स्टफिंग करून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण मसाला टाकणार आहोत, हळद टाकणार आहोत आणि मीठ टाकणार आहोत आणि हे जे कूट आहे ते पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर दोन पद्धतीने भरली म्हणजे आपल्याला भेंडी केली जातात, एक ओल्या खोबऱ्यापासून पण केली जातात जी स्टफिंग आतमध्ये केली जाते आणि एक वाटणापासून केली जाते. तर इथे पॅन मी तापत ठेवला आहे. तर याच्यामध्ये आता आपण सगळं ॲड करणार आहोत आणि नंतर छान परतून घ्यायचं आहे, एकदम मस्त परतून घ्यायचं आहे. थोडं लालसर कलर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये स्टफिंग करायचे आहे. एकदम कोवळे कोवळे आहेत, जून अजिबात वापरायचे नाही. जून असले ना की आतमध्ये बिया असतात व्हाईट कलरच्या मोठ्या मोठ्या, तर ते नाही वापरायचे. आता जर ह्याच्यामध्ये भेंडा जून आणि कोवळा कसा ओळखायचा, तर हे बघा ह्याच्यावरून हे देठ आहे ना पाठचा, हे बघा हे तुटलं म्हणजे एकदम कोवळा भेंडा आहे. तर अशा पद्धतीने आपण आता करणार आहोत. तर मी पहिलं सारण छानपैकी बनवून घेते, मग तुम्हाला दाखवते.
तर इथे बघू शकता मी सगळं आतमध्ये टाकलं आहे, म्हणजे सगळं कूट वगैरे सगळं टाकलं आहे आणि हे छानपैकी मी आता हलवून घेणार आहे मस्तपैकी. सो पहिलं तेल टाकलं आणि तेल टाकून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जे वाटण होतं ते टाकलं, कूट टाकलं, मसाला टाकलं, हळद टाकली आणि त्याच्यानंतर मीठ टाकलं आहे. तर आपण हे छान मस्तपैकी परतून घेणार आहोत. थोडं तेल टाकायचं जेणेकरून छानपैकी चांगलं तेल पण सुटेल आणि एकजीव पण होईल. तर हे बघा सारण मस्तपैकी आपल्याला होतं आहे. आणि मग कसं आहे माहिती आहे का, आता बाकीच्या भाज्या आपण करायला गेलो तर एकदम वेळ जातो, कधी कधी शिजायला टाईम जातो. पण हे आहेत ना भेंडी, आपली भरली भेंडी तुम्ही लगेच करू शकता आणि ह्याला जास्ती काही वेळ लागत नाही. आता समजा आता हा सीझन आहे, ह्या सीझनमध्ये जास्तीत जास्त कोकणामध्ये गावठी भेंडी मिळतात. पण तुम्हाला जर गावठी भेंडी नसतील आणि जर तुम्ही बाजारी वापरले तरी काही हरकत नाही, त्याच्यामध्ये पण तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे घरी वाटण नसेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. म्हणजे जे आपल्याकडे ओलं खोबरं, नारळ जर आपल्या घरी असतं तर तुम्ही ते पण वापरू शकता. आणि मेन म्हणजे ना मी ह्याच्यामध्ये छानपैकी ना कूट टाकला आहे. सो तुम्ही कूट पण टाकू शकता, म्हणजे शेंगदाण्याचं, आणि खूप चांगलं लागतं शेंगदाण्याचं कूट टाकलं की. हे बघा मस्तपैकी परतून घेणार आहोत मस्तपैकी. आणि जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये तिखटसुद्धा ॲड करू शकता. असं काही नाही आहे की खूपच असं तिखट वगैरे पाहिजे असं काही नाही, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. तर मस्तपैकी हे परतून होईल. त्यानंतर आपण हे मस्तपैकी कापून घेणार आहोत. प्रत्येकाचे दोन दोन तरी होतीलच पीस. तर हे उडवणार आणि हे पाठचं उडवणार. आणि तुम्हाला मी सांगितलंसुद्धा आहे की कशा पद्धतीने तुम्ही भेंडा ओळखू शकता की जून कुठलं आणि कोवळं कुठलं. तर हे कोवळं बघा, हे असं पाठचं आहे ना ते बघायचं, कधी पण चेक करायचं. हे बघा तुटलं म्हणजे एकदम कोवळं आहे भेंड्या आणि छान मस्तपैकी लागतात हे चवीला वगैरे. आणि आता ह्यांचा जो सीझन आहे तो फार कमी होत चालला आहे. सो आपल्या बांधावरती लागलेली शेताच्या, त्याच्यामुळे मी काढून आणली. म्हटलं चला आज करूया मस्तपैकी. आणि छान खरपूस भाजून घ्यायचं, चवीला एकदम भारी लागतं. हे जे बाहेरचं जे कवर आहे ना, हे छान खरपूस भाजून घेतलं ना की अजून भारी लागतं. आणि हे आपण त्याच्यामध्ये स्टफिंग टाकणार आहोत त्याची. तर मी मस्तपैकी छानपैकी परतून घेते. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर मस्तपैकी छानपैकी मी करून घेते ते सारण एकदम परतून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. आणि आपल्याला याचीसुद्धा कटिंग करायची आहे. त्याची कटिंग म्हणजे एकाचे दोन करायचे तुकडे आणि मध्ये थोडं कट करायचं जेणेकरून आतमध्ये आपल्याला स्टफिंग करायचे त्याच्यासाठी. तर ते पण करूया. तर भेटूया थोड्या वेळाने, मग दाखवते तुम्हाला. तर इथे बघू शकता तुम्ही, मी ते कट करून घेतले आहेत आणि कट करून झाल्यानंतर मी मगाशी बोलल्याप्रमाणे आपल्याला आतमध्ये स्टफिंग करायचे आहे. तर इथे बघा मी मस्तपैकी आतून एक छान असा कट मारला आहे. आणि ह्या ज्या आतमधल्या बिया आहेत ना त्या काढायच्या नाहीत, ह्या बिया खूप चांगल्या असतात आपल्यासाठी. आणि मेन म्हणजे कोवळ्या आहेत, अजून असतं तर आपण काढून टाकल्या असत्या, पण आपण जून वापरतच नाही, कारण की जून भेंडाची ज्या काही वरचं जे आवरण असतं ते कडक लागतं, चावतसुद्धा नाही, एकदम कडक होतं, जून होतं त्याच्यामुळे एकदम कोवळ्या आहेत. तर हे बघा मी सगळ्यांचे कट करून घेतलेले आहेत, बघा सगळ्या जे काही दोन एका ह्याचे दोन केले. तर हे बघा सगळे कट करून घेतले आणि इथे आपलं जे आतमध्ये स्टफिंग आहे ते पण भरून म्हणजे भरायचं आहे. तर हे मी एकदम तयार करून घेतले आहे. सो तुम्ही अशा पद्धतीने करू शकता आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये कूट टाकलं ना तर अजूनही चव खूप छान लागते, तर ते पण करू शकता. तर आता कसे भरायचे हे तुम्हालाही माहिती आहे. सो एकदम पूर्ण भरून घ्यायचे, भरून घेतले की तुम्हाला दाखवते. सो एका हातात माझ्या कॅमेरा आहे त्याच्यामुळे तर आपण ह्याच्यामध्ये सगळे भरून घेणार आहोत. आणि जर ही तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. आणि मेन म्हणजे तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. आपल्या घरी वाटण असतं तर वाटणाचं बनवू शकता किंवा तुम्ही खोबरं असेल ओलं खोबरं तर ओला खोबऱ्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर आता मी ते बनवते आणि बनवून झाले की आपण हे बघा पॅन खाली रिकामी गेलं, ह्याच पॅनमध्ये आपल्याला ते फ्राय एकदम शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मी ह्याच्यामध्ये भरते आणि मग तुम्हाला भेटते डायरेक्ट. तर हे इथे बघू शकता मी छानपैकी भरून घेतलं आहे स्टफिंग आणि एकदम पण कमी नाही भरायचं, थोडं जास्ती भरायचं, सो अजून छान लागतं. आणि आता आपण इथे मी पॅन ठेवला आहे गॅसवरती, बघा चालू पण केलं आहे. तर तापू ते तापून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये छानपैकी खरपूस भाजून घेणार आहोत आणि मस्त लागतं. ही जी म्हणजे बाहेरची जी काही तुम्हाला बघू शकता बाहेरची जी काही साल आहे ना ती एकदम खरपूस भाजली ना की खूप छान होते. तर ही आपण ह्याच्यामध्ये सगळे मस्तपैकी भाजून घेणार आहोत. तर तेल तापेल त्यापेक्षा आपण आधी टाकून घेऊया. तेल छान तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही बुडबुडे येतात. आणि आता आपण याच्यामध्ये एक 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 सगळे टाकणार आहोत. सो मस्तपैकी भाजून घेऊया आणि भाजून झाले ना की छानपैकी तुम्ही भाकरीसोबत किंवा असेचसुद्धा खाऊ शकता, पण असे पण खायला खूप मजा लागते, कारण की ना जी टेस्ट आहे ना, हे जे वरची जी साल आहे ना ती छान भाजली ना ती पण एक छान लागते. खरपूस भाजून घेणार आहोत आपण मस्तपैकी आणि ह्याला तेल पण सुटत जातं, त्याच्यामुळे आपण तेल कमी टाकणार आहोत आणि मस्तपैकी खरपूस भाजून घेणार आहोत. तर तुम्ही भाकरीसोबत वगैरे खाऊ शकता किंवा दुपारच्या जेवणालासुद्धा जर तुम्हाला भाजी वगैरे नसेल तर तुम्ही हे लगेच बनवून पटकन खाऊ शकता. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवूया आज कशा पद्धतीने आपण बनवणार आहोत ते. तर छानपैकी भाजून घेते, त्याच्यानंतर मग डायरेक्ट तुम्हाला भेटते.
सो मस्तपैकी छान खरपूस भाजून होतात बघा, एकदम अजून भाजले पाहिजेत, अजून थोडे हिरवटच आहेत, त्याच्यामुळे छान भाजून घेणार आहोत आपण आणि मस्तपैकी भाकरीसोबत खाणार आहोत. सो चला, सगळं शेवटला झालं ना की तुम्हाला परत दाखवते एकदा. आणि हे आता थोडं टाईम जातो कारण की यांना भाजायला, कारण की एकदमच हिरवट असतं, त्याच्यामुळे थोडा टाईम जातो. तर हे बघा, हा एक झाला आहे म्हणून ह्याला मी साईडला काढलं आहे. सो बाकीचे पण होतात. सो हे जी खरपूस भाजलेली वरची जी साल आहे ना ती चवीला एक नंबर लागते, त्याच्यामुळे आपण छानपैकी खरपूस भाजून घेणार आहोत. आणि नंतर फायनली तुम्हाला दाखवते शेवटी कसं काय मस्तपैकी. तर चला दाखवते नंतर. सो फायनली छानपैकी खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि हे जे तुम्हाला थोडे हिरवे हिरवे दिसत ना तरी पण ते छान भाजलेले आहेत. सो नरम झालेत. आणि भेंडा कसं म्हणजे जरा तुम्ही जास्त वेळ जरी सो फायनली बघा मस्तपैकी भेंडे आपले झालेत करून, एकदम गावठी भेंडे फ्राय करून. सो चला, तुम्हाला व्हिडिओ आवडेल नक्कीच आणि नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. ते चला आता आपण थांबणार आहोत आणि मस्तपैकी भाकरीसोबत खाणार आहोत. तर हे बघा, अशी झटपट रेसिपी तुम्ही पण करू शकता पटकन. अशी भेंडे वगैरे घरी असतील तर तुम्ही भेंड्याची भाजीसुद्धा करू शकता. इथे दाखवते, आमच्याकडे आज भेंड्याचीसुद्धा भाजी आहे, गावठी भेंडे आहेत. हे बघा, तर हे बघा मस्तपैकी खोबऱ्यामध्ये केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये खोबरं पण छान लागतं टाकून. तर ही आहे गावठी भेंड्याची भाजीसुद्धा आहे. आणि इथे आपण मस्तपैकी गावठी भेंड्याचे नुकतेच मी काढून आणले होते, म्हटलं चला बनवूया, तर बनवले आहेत. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.